नमस्कार, मी Ajay Bhoir, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण सर्वच पाहतोय की सकाळी घरातून गेलेला माणूस संध्याकाळी परत येईल त्याची शाश्वती आता राहिलेली नाही. म्हणजे जन्म जितका सत्य आहे तेवढाच सत्य आहे आपला मृत्यू. म्हणजे आपण एक ना एक दिवस मरणार आहोत, फक्त कधी ते आपल्याला माहिती नाही, पण मरणार आहोत ही गोष्ट आपण जर का लक्षात घेतली तर जगणं सोपं होईल मित्रांनो. कारण इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका या जगण्याने छळले होते. सुरेश भटांच्या या ओळी खूप काही सांगून जातात. कारण मित्रांनो, आत्ता आपण पाहिलं फक्त मृत्यूचा दर वाढत चाललेला आहे का, तर मित्रांनो नाही. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की फक्त मृत्यूचा दर वाढत चाललेला नाही, तर आकस्मिक होणाऱ्या निधनांचा दर मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. म्हणजे अलीकडं आपण कोरोनाची महामारी गेली, त्यानंतर माणसाने काही जगण्याच्या पद्धती बदलल्या, माणसानं जेवण बदललं, माणसानं एकत्र कुटुंबासोबत राहायचा प्रयत्न केला, अशा अनेक गोष्टींचा नवीन प्रयत्न माणसाने केला माणूस म्हणून जगण्याचा. पण तो प्रयत्न काही दिवसांपुरताच मर्यादित होता. जसं की आपण एखाद्या माणसाच्या मृत्यूनंतर त्याच्या अंत्ययात्रेला जातो, तिथं गेल्यानंतर जिथं अंत्यविधी सुरू असतो, जशी अग्नी दिली जाते किंवा जशी माती दिली जाते, तिथपर्यंत माणूस प्रत्येकाच्या तोंडात एवढंच म्हणत असतो की आपल्याला खरंच आपल्या जगण्याला अर्थ आहे का? जर शेवट हाच असेल तर मग जगण्यासाठी आपण एवढी तलमल का करतोय, जे सोप्या पद्धतीनं सुद्धा जगता येईल. मित्रांनो, एक आई आपल्या बालकाला घेऊन भगवान गौतम बुद्ध यांच्याकडे येते. अर्थातच आईच्याकडं जे बाल असतं ते मृत्यू अवस्थेत असतं आणि मृत्यू झालेल्या बालकाचं शरीर घेऊन बुद्धांकडे आपली आई आली आहे आणि बुद्धांना म्हणते की माझ्या बाळाला तुम्ही वाचवा, त्याला जिवंत करा.
बुद्ध म्हणतात की जिथं जन्म आहे तिथं मृत्यू हा अटळ आहे. तरी सुद्धा असं तुला वाटत असेल की तुझ्या बाळाला मी जिवंत करावं, तर तू एक काम कर, तुझ्या गावात जा आणि गावात जाऊन ज्या घरात एकही मयत झालेला नाही, ज्या कुटुंबात एकही मयत झालेला नाही, अशा घरातील मूठभर माती माझ्याकडे घेऊन ये. असं केलंस तर मी तुझ्या मुलाला जिवंत करेन. आईच ती गावाकडं धावत आली आणि प्रत्येकाच्या घरात जायला सुरुवात केली. घरात गेल्यानंतर प्रत्येक माणसाला ती विचारायला लागली की तुमच्या घरात कधी मयत झालंय का? तर प्रत्येक घरातून उत्तर मिळालं, हो. कोणाचा आजोबा वारलेला असतो, कोणाचा वडील वारलेला असतो, कोणाची आई गेलेली असते, कोणाचा भाऊ गेलेला असतो, तर कोणाची बहीण गेलेली असते, कोणाचा नवरा गेलेला असतो, तर कोणाची बायको गेलेली असते. गावात पूर्ण संपूर्ण गावात त्या आईला एकही घर सापडत नाही. किंबहुना ती तशीच रडत रडत आपल्या बाळाच्या दिशेनं येते आणि बुद्धांच्या पायावरती डोकं ठेवते की भगवान, की मला गावात एकही असं घर भेटलं नाही ज्या घरात मयत झालेला नाही, ज्या घरात मृत्यू झालेला नाही, म्हणून कुठल्याच घरातील मी माती घेऊन मला येता आलं नाही. तेव्हा बुद्ध म्हणतायत की जिथं दुःख दिलंय, जिथं सुख दिलंय तिथं दुःख आहे, जिथं हसू दिलंय तिथं रडू आहे, जिथं जन्म दिलाय तिथं मृत्यू आहे. म्हणून ही गोष्ट अटल आहे. म्हणून माणूस म्हणून जगण्याचा आपण जर का प्रयत्न केला तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आनंदानं जगता येतील. आपण अडतोय कुठं तर आपण आपली तुलना करायला लागतोय. म्हणजे समोरच्यानं गाडी घेतली, आपल्याकडं पण असली पाहिजे. हे असणं काही वाईट नाही, हे वाटणं सुद्धा वाईट नाही, पण त्यासाठी जी धडपड केली जाते ती कधी कधी आपल्याला हानिकारक ठरते. कारण माणसानं पैसा अवश्य कमवावा, पण माणसानं कधीच कुणाशी तुलना करू नये.
जर तुम्ही तुलना करत असाल तर तुम्हाला अजून बऱ्याचशा गोष्टी वाटायला लागतील की समोरच्याचं घर असं आहे तर माझं घर असं का? वेळेनुसार तुझंही घर बदलणार आहे. धीर धर, शांततेने प्रयत्न कर, जगण्याचा खरा आनंद कर, जगण्याचा आनंद घे. हेही सुख तुझ्या वाटेला पुढं येणार आहे. तुलना करत राहाल तर तुमची सुंदर असणारी बायको सुद्धा कुणाच्या तरी अतिसुंदर असणाऱ्या बायकोपेक्षा सुंदर असली पाहिजे असं जर जेव्हा वाटायला लागेल तेव्हा संसाराची गोडी निघून जाते. आणि असेच बऱ्याच गोष्टीतील जिथं आपलं सुख असतं, जिथं आपलं समाधान असतं, ते समाधान आपण हरवून बसतो. आणि आपल्याला माहिती आहे की मृत्यूच्या शेवटाच्या अगोदर एकतर तुकाराम महाराजांसारखं आपल्याला वाटून जायचं आहे, नाहीच जमलं तर इथंच आपल्याला सोडून जायचं आहे. आणि हे आपल्याला माहीत असताना सुद्धा आपण माणसाप्रती माणसाप्रमाणे वागत का नाही आहोत, हा खरा मला प्रश्न आहे. माझी साधी इच्छा आहे की आपण जर मरणारच असू तर माणसांशी माणसाप्रमाणे वागूया, जसं जमेल तसं आनंदात राहण्याचा प्रयत्न करूया. आणि आनंद तेव्हाच उत्साही वाटतं जेव्हा आपण दुःखाचे चटके खाल्लेले असतात. म्हणून सुख आणि दुःख ह्या प्रवासात येत राहतील. ही वाटच संघर्षाची असते. खर तर संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे जीवन असतं. पण आपल्याला एक दिवस मरायचं आहे, आपण एक दिवस मरणार आहोत, हेही तितकंच सत्य आहे जे स्वीकारलं पाहिजे. आणि त्या हिशोबानं आपण आनंदी आणि समाधानी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण बघा, एक उदाहरण सांगतो. एका खूप मोठ्या उद्योजकाची यात्रा, अंतयात्रा निघते. इतक्या महागड्या गाड्या असतात, पुढं मर्सिडीज असते, त्याच्या मागं फॉर्च्युनर असेल, बी एम डब्ल्यू असेल, अशा अनेक मोठमोठ्या गाड्यांची पूर्ण अशी रांग लागलेली असते. पण तो उद्योजक मात्र एका छोट्याशा ॲम्ब्युलन्स मधून येत होता. म्हणजे माणूस मेल्यानंतर माणसाची काही किंमत राहत नाही. म्हणून आपण जिवंत आहोत तर आपण जगलं पाहिजे, जगण्याचा आनंद घेतला पाहिजे. पुन्हा भेटू. धन्यवाद.